जर भारत आणि पाकिस्तानचं कधी विभाजन झालंच नसतं तर काय घडलं असतं? सर्वप्रथम लोकसंख्येचा विचार करूया. भारताची लोकसंख्या सुमारे 138 कोटी आहे. पाकिस्तान आणि बांगलादेशची अनुक्रमे 22 कोटी आणि 16 कोटी लोकसंख्या आहे. म्हणजे एकत्रित भारताची लोकसंख्या 176 कोटी. जगात आज सर्वात मोठी सेना चीनकडे आहे, पण भारताजवळ 14.5 लाख सक्रिय सैनिक आहेत. पाकिस्तानाजवळ 6.4 लाख, बांगलादेशजवळ 3.25 लाख सैनिक आहेत. म्हणजे एकत्रित भारताकडे 24 लाखाहून अधिक सक्रिय सैनिक असतात आणि जगातील सर्वात मोठी सेना बनली असती. एकत्रित भारताची GDP पाहिली तर जगातील पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनली असती. जम्मू आणि काश्मीरचा प्रश्न कदाचित कधी उद्भवला नसता. आर्टिकल 370 रद्द झाल्यानंतर केंद्र सरकारने जम्मू काश्मीरच्या सुरक्षा व्यवस्थावर 9,000 कोटी रुपये खर्च केले आहेत. पाकिस्तानही काश्मीरवर मोठ्या प्रमाणावर पैसा खर्च करतो. दोन्ही बाजूंनी लाखो कोटी रुपयांचे सैन्य आणि शस्त्रावर खर्च झाले आहेत. जर हे पैसे शिक्षण, आरोग्यसेवा आणि इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च केले असते तर देश अधिकच विकसित आणि समृद्ध झाला असता.